पुण्यात महिलेकडून पुरुषावरती अत्याचार, गुंगीचं औषध पाजून Kolhapur च्या पुरुषाचा छळ, पुण्यातल्या वकील महिलेचं कृत्य. बुधवारी दुपारी अशा बातम्या माध्यमांमध्ये झळकायला सुरुवात झाली. पुण्यातल्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये या संबंधीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातल्या महिलेनं Kolhapur च्या पुरुषावरती अत्याचार केल्याची घटना घडल्यामुळं साहजिकच या प्रकरणाची राज्यभर चर्चा सुरू झाली. या महिलेने पुरुषाचे अश्लील फोटो काढून त्याला ब्लॅकमेल केलं, अत्याचार करून त्याच्याकडून पैशांची मागणी सुद्धा केली. कधी पुण्यात, कधी Kolhapur मध्ये, तर कधी पार वाराणसी अशा वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन या महिलेनं पुरुषावरती अत्याचार केल्याचं समोर आलंय. पण पुरुषावरती अत्याचार करणारी ही महिला नक्की आहे कोण? तिने Kolhapur च्या पुरुषावरती अत्याचार कसा केला? ही घटना नक्की घडली कशी? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर या प्रकरणामध्ये 25 नोव्हेंबरला संध्याकाळी पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल झाला. मूळ Kolhapur च्या या पुरुषाने पुण्यात राहणाऱ्या गौरी वांजळेच्या विरोधामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या फिर्यादीनुसार या प्रकरणाची सुरुवात झाली होती नोव्हेंबर 2024 मध्ये. मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये हा पुरुष आपलं कुटुंब आणि 3 मित्रांसोबत तुळजापूरला देवदर्शनासाठी गेला होता. याचवेळी त्याची ओळख पुण्याच्या गौरी वांजळे या महिलेसोबत झाली. तुळजापूरला झालेल्या या ओळखीतून गौरी Kolhapur ला या पुरुषाच्या घरी जायला लागली. गौरीने त्याच्या बायकोला फोन करून तिच्यासोबतही बोलायला सुरुवात केली होती. एकदा गौरी अशीच Kolhapur ला त्याच्या घरी गेली आणि त्याला सांगितलं की यापुढं मी तुला भाऊ मानणार आहे, तुझ्यासोबत भावाचं नातं ठेवणार आहे. मी हायकोर्टात वकिलीची प्रॅक्टिस करते, माझ्या खूप मोठमोठ्या ओळखी आहे, त्यामुळं तुझं जे काही काम असेल ते मी भाऊ या नात्याने करून देईल. मग गौरी Kolhapur ला जाऊन या पुरुषाच्या घरी राहायची. एक दिवस तिने याला सांगितलं की तिला बेळगावला कलावती मंदिरामध्ये दर्शनाला जायचंय, तू प्लीज माझ्यासोबत ये. गौरीने रिक्वेस्ट केली, त्यामुळे तो सुद्धा तयार झाला. मग टू व्हीलरवरून गौरीला घेऊन जात असताना तिने सांगितलं की इथून पुढं तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस. यावेळी गौरी या पुरुषाशी जवळीक साधायचा प्रयत्न करत होती, अश्लील शब्दातही बोलत होती. तेव्हा चिडून त्याने तिला झटकण्याचा प्रयत्न केला आणि मला हे सगळं चालणार नाही, इथून पुढं तू माझ्या घरी येऊ नकोस असं गौरीला सुनावलं. पण यानंतर गौरीने त्याची माफी मागितली आणि इथून पुढं असं काही करणार नाही असं सांगत पुन्हा Kolhapur ला त्याच्या घरी आली. पुढे 2 दिवस गौरी Kolhapur ला त्याच्या घरीच राहिली. या काळामध्ये तिने त्याच्याकडे पैसे सुद्धा मागितले, पण त्याने ते दिले नाहीत. तेव्हा गौरीने या पुरुषाच्या लहान भावाकडून ऑनलाईन 2000 रुपये घेतले. यानंतर गौरी जेव्हा पुण्याला घरी परत जायला निघाली तेव्हा तिच्या विनंतीवरून हा पीडित पुरुष तिला चंदगडच्या ST स्टँडला सोडायला गेला. तिथं गेल्यावरती गौरीला वॉशरूमला जायचं होतं, पण स्टँडवरती चांगल्या वॉशरूमची सोय नव्हती. मी उघड्यावर वॉशरूमला जात नाही, मला लॉजमधल्या रूममध्ये वॉशरूमला जायचंय असं म्हणत गौरीने या पुरुषाला एका लॉजवरती नेलं. तिथं गेल्यावर गौरीने त्याला लॉजच्या रूममध्ये यायला विनंती केली. मी खूप मोठी वकील आहे, तुझी साथ देईल, तुझ्या मुलाला मंत्रालयातल्या लोकांच्या ओळखीनं नोकरी लावून देईल असं आमिष तिने या पुरुषाला दाखवलं. त्याचा हात हातात धरून तिच्याकडे ओढण्यास सुरुवात केली, पण या पुरुषाने या गोष्टीला साफ नकार दिला. त्याने गौरीला स्टँडवरती सोडलं आणि ती पुण्याला निघून गेली असं पीडित पुरुषाने केलेल्या FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. FIR नुसार हा पीडित पुरुष गौरीला फार प्रतिसाद देत नव्हता, पण गौरीने त्याचा पिच्छा सोडला नाही. हे सगळं झाल्यावरती साधारण 8 दिवसांनी गौरीने त्याला कॉल करून मला टॅक्स खूप भरावा लागतो, त्यामुळं माझी LIC करून दे अशी विनंती केली. मग 20 जानेवारी 2024ला गौरी तिची 4 व्हीलर आणि ड्रायव्हर घेऊन गडहिंग्लजला आली आणि या पुरुषाला तिथे बोलावून घेतलं. सगळं काम झाल्यावरती गौरीने पुन्हा एकदा या पीडित पुरुषाच्या घरी येण्याचा हट्ट केला. नाईलाजाने या पुरुषाने सुद्धा तिला होकार दिला. गौरी पुन्हा एकदा त्याच्या घरी जाऊन राहिली. 2 दिवसांनी ती परत पुण्याला निघून गेली. पण पुण्याला जाऊन गौरीने पीडित पुरुषाच्या बायकोला कॉल केला. पुण्यावरून माझी मैत्रीण आणि तिची फॅमिली आम्ही सगळे मिळून काशी विश्वनाथच्या दर्शनाला चाललोय. तुझ्या नवऱ्याला भाऊ म्हणून सोबत घेऊन जाणार आहे, कारण सध्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा भरलाय, त्यामुळं तुझ्या नवऱ्याला आमच्यासोबत पाठव असं तिने त्या पीडित पुरुषाच्या पत्नीला सांगितलं. गौरी या पुरुषाला भाऊ मानायची, त्याच्या घरी अनेक वेळा राहून सुद्धा गेली होती. त्यामुळं तिच्या सांगण्यावरून या पुरुषाची बायको नवऱ्याला गौरीसोबत जाऊ देण्यास तयार झाली. फेब्रुवारी 2025 मध्ये काशी विश्वनाथला जायचं म्हणून हा पुरुष Kolhapurवरून पुण्याला आला. तेव्हा गौरी त्याला तिच्या घरी घेऊन गेली. गौरीच्या कोथरूडमधल्या घरी गेल्यावरती तिने त्याचा मोबाईल काढून घेतला आणि मैत्रिणीचं येणं कॅन्सल झालंय, आपण दोघंच फ्लाईटने जाऊ सांगत त्याला आपल्या घरीच ठेवून घेतलं. त्या रात्री गौरीने आपल्याला काहीतरी प्यायला देऊन स्वतःच्या बेडरूममध्ये झोपवलं आणि झोपेत असतानाच माझ्यासोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असं पीडित पुरुषाने तक्रारीमध्ये नमूद केलंय. आपल्यावर अत्याचार झाल्याचं लक्षात आल्यावरती त्या पीडित पुरुषाने रागामध्ये तिथून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गौरीने त्याचा हात धरून माफी मागितली. तू जर इथून गेलास तर मी तुला काहीतरी करेल अशी धमकी सुद्धा यावेळी गौरीने दिली. त्यावेळी गौरीने सांगितलं की मी जसं सांगेल त्याच पद्धतीनं राहायचं. धमकी देऊनच गौरी त्याला फ्लाईटने काशीला घेऊन गेली. तू आता माझ्या कब्जात आहे, जर काही कुरकुर केली तर तुला तुझ्या घरी जाऊ देणार नाही, तुझं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त करेल अशी धमकी दिल्याचं या पुरुषाने तक्रारीमध्ये म्हटलंय. घाबरून या पुरुषाने देवदर्शनाला होकार दिला. देवदर्शनासाठी गेल्यावरती तिथल्या एका पंडितांनी या पुरुषाला तुला शनी आहे, त्यामुळं तुला सोन्याची अंगठी घालावी लागेल असं सांगितलं. तेव्हा 3 दिवस जबरदस्ती करत गौरीने त्याला काशी विश्वनाथला ठेवलं. त्यावेळी या पुरुषाने वेगळ्या रूममध्ये राहण्याची मागणी केली होती, पण गौरीने ती मान्य केली नाही. उलट एकाच रूममध्ये ठेवत शारीरिक संबंधाची मागणी करून त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. यानंतर हे दोघं पुण्यात आले. पुण्यात आल्यावरती गौरी या पुरुषाला जबरदस्तीनं एका ज्वेलर्सकडे घेऊन गेली आणि सोन्याची अंगठी त्याच्याच पैशांनी खरेदी करायला लावली.
सोबतच जे काही झालं ते जर कोणाला सांगितलं तर मी तुझी बदनामी करेल, तू माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मला आत्ताच्या आत्ता 2 लाख रुपये दे, नाहीतर तुझ्या विरोधामध्ये खोटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करेल, अशी धमकी सुद्धा यावेळी गौरीने दिली. हा सगळा प्रकार घडल्यावरती हा पुरुष घाबरला होता. त्यामुळं गौरीच्या तावडीतून सुटून तो बसने Kolhapur ला घरी आला आणि त्याने घडलेला सगळा प्रकार त्याच्या बायकोला सांगितला. यानंतर त्या पुरुषाच्या बायकोने गौरीला फोन करून बरंच सुनावलं. त्यानंतर काही दिवस शांत गेले, पण पुन्हा एकदा गौरी वेगवेगळ्या नंबरवरून या पुरुषाला फोन करू लागली. मला 2 लाख रुपये दे, नाहीतर माझ्याकडचे तुझे फोटो व्हायरल करेल, मी खूप लोकांना असं फसवलंय, तुला या कचाट्यातून बाहेर पडायचं असेल तर मला 2 लाख रुपये पाठव, अशी धमकी गौरी देऊ लागली. मधल्या काळामध्ये गौरीने या पुरुषाला आणि त्याच्या कुटुंबियांना ज्या काही वस्तू दिल्या होत्या त्या त्यांनी परत केल्या आणि गौरीला आमच्यासोबत कोणतेही संबंध ठेवू नको असं बजावलं. पण याच गोष्टीचा राग मनात धरून गौरीने माझ्या विरोधामध्ये खोटी तक्रार दाखल केली असा आरोप तक्रार करणाऱ्या पीडित पुरुषाने केलाय. त्याने तक्रार दिल्यानंतर कोथरूड पोलिसांनी गौरीच्या विरोधामध्ये BNSच्या कलम 308(2) म्हणजेच खंडणीच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान हे प्रकरण समोर आल्यावरती आता गौरीवर अनेक आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. गौरी वकील नसून मी हायकोर्टाची वकील आहे असं सांगून लोकांची आर्थिक फसवणूक करते, लोकांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम करते असा आरोप तिच्यावरती सामाजिक कार्यकर्त्यांकडून केला जातोय. काही कार्यकर्त्यांनी हायकोर्टामधून माहितीच्या अधिकारातून गौरी तिथं वकील आहे की नाही याबाबतची माहिती मागवली होती, तेव्हा गौरी वांजळे वकील नसल्याचंही समोर आलंय. तिचे पुण्यातल्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांसोबतही साटलोट असून त्यातून ती अनेकांना धमकावून पैसे उकळते असे आरोप सुद्धा आता केले जात आहेत. त्यामुळं आता पोलिसांच्या तपासामध्ये नक्की काय समोर येतं, पीडित पुरुषाचा आपल्यावरती अत्याचार झाल्याचा आरोप सिद्ध होतो, या प्रकरणाला वेगळंच वळण मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.